नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
yashawantngar panchayat समिती गणाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ashokrav madhukar ekatpure हे आहेत. yashawantngar panchayat समिती गणात yashawantngar, vizori आणि choundeshwarwadi ही तीन गावे येतात. या तीन गावात अशोकराव एकतपुरे यांचा जनसंपर्क दांडगा असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशोकराव एकतपुरे यांची प्रचार यंत्रणा कशी आहे आणि त्यांची यापुढील रणनीती काय असणार आहे याविषयी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी जाणून घेतले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण माळशिरस तालुक्यामधील yashawantngar या गावामध्ये आलो आहे आणि yashawantngar म्हणलं की mohite patil हे नाव येतं, परंतु mohite patil हे जरी सिंहांचं गाव असलं, या गावामध्ये सुद्धा एक ढाण्या वाघ म्हणून अशोकराव एकतपुरे खऱ्या अर्थानं मोहिते पाटलांच्या विरोधामध्ये ग्रामपंचायतमध्ये निवडून येऊन सदस्य झालेले आहेत. असे हे ढाण्या वाघ असणारं अशोकराव एकतपुरे यांना आता खऱ्या अर्थानं yashawantngar panchayat समिती गणाची त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि ह्या yashawantngar panchayat समिती गणामध्ये तीनच गाव आहे, yashawantngar आहे, vizori आहे आणि choundeshwarwadi आहे. या तीन गावामध्ये खऱ्या अर्थानं अशोकराव यांचा जनसंपर्क आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आपण खऱ्या त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की या गणामध्ये नेमका prachar कशा पद्धतीने आहे. आणि खरे एक चांगलीच गोष्ट आहे की या जिल्हा परिषद गटामधील ज्या भाजपच्या उमेदवार आहेत सौ प्रेरणा जयंत खंडागळे यांचा सुद्धा जनसंपर्क आहे. त्या खऱ्या अर्थानं मातंग समाजाच्या आहेत, अनुसूचित जातीमधल्या ओरिजिनल आहेत आणि त्या या जिल्हा परिषद गटामध्ये आणि अशोकराव आहेत. आपण अशोकराव यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकी या मतदारसंघामध्ये कशा त्यांचा प्रचार यंत्रणा आहे, पूर्वीचा त्यांचा जीवन प्रवास कसा होता, याच्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. मला सांगा, ही तुमची नेमकी ही उमेदवारी जी आहे आता हे भाजपकडून आहे, मग तुम्ही प्रचार करताय, तुमचा पहिला जीवन प्रवास कसा होता ते जरा सांगा.
नमस्कार. प्रथमतः मी भारतीय जनता पार्टीचा आभार आहे. या भागामध्ये पंचायत समितीमध्ये मी एक छोटासा कार्यकर्ता, 1995चा पोलिंग एजंट भारतीय जनता पार्टीचा, या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या खूप मोठ्या देशामध्ये जगामध्ये मोठ्या असणाऱ्या भारतीय जनता पार्टीने एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला मला उमेदवारी दिली आणि ही उमेदवारी माजी आमदार माननीय रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून मला मिळाली.
आणि मला लढण्याला बळ मिळालं, मला या मतदार राजाची सेवा करण्याची संधी दिली. तर प्रथमतः या भागातील मतदार राजाला मी साष्टांग नमस्कार करतो. तर थोडक्यात सांगायचं झालं तर सध्या केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि खास करून सांगायचं झालं तर या आमच्या सोलापूर जिल्ह्याला खमके असं धाडसी नेतृत्व माननीय नामदार जयभाऊ गोरे यांचं लाभल्यामुळं हा जिल्हा विकासापासून वंचित होता आणि विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी माननीय नामदार जयभाऊ गोरे यांचं फार मोठं सहकार्य जिल्ह्याला लाभलं आणि या माध्यमातून या तालुक्याला माजी आमदार रामभाऊ सातपुतेच्या माध्यमातून खूप मोठं योगदान लाभलेलं आहे. तर भारतीय जनता पार्टी हा अखंड देशामध्ये विस्तृत झालेला पक्ष आहे आणि हा पक्ष पूर्वी कसं होतं, मुठभर लोकांच्या हातामध्ये सत्ता होती, म्हणजे थोडक्यात घराणेशाही, त्यांची असणारी हुकुमशाही, प्रस्थापित त्यांची असणाऱ्या संस्था, सहकारी संस्था, कारखानदारी, शिक्षण सम्राट, साखर सम्राट, लिमिटेड वर्गाला दबावाखाली ठेवून राजकारण केलं जायचं. परंतु या भारत देशामध्ये गावगाड्यामध्ये वाडी वस्त्यामध्ये असणारा जो बहुजन समाज आहे, जो वंचित समाज आहे, जो शोषित समाज आहे, पिचलेला खचलेला, या सर्व समाजाला बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टी गल्ली ते दिल्लीपर्यंत प्रवास करताय. त्यापैकी एक मी शेतकरी कुटुंबातला सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, मी कार्यकर्ता आहे आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला भल्या मोठ्या नॅशनल पक्षाची उमेदवारी मिळाली आणि या नॅशनल पक्षाच्या उमेदवारीच्या माध्यमातून माझं भविष्यामध्ये एकच ध्येय आहे की गेले 25-30 वर्ष जे मी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असताना गोर गरीब वंचित शोषित शेतकरी मजूर वर्ग, नोकरदार, माझा युवा वर्ग शैक्षणिक सामाजिक राजकीय क्षेत्रातून हे काम करत असताना खूप समस्या, अडीअडचणी, संघर्ष करावा लागला आणि याच संघर्षातून आज तागायत मी इमानी इतबारे सकारात्मक काम करत आलो आणि या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मला या भागातील जनतेची सेवा करायची संधी भारतीय जनता पार्टीने दिली आणि या संधीचं सोनं मी केल्याशिवाय राहणार नाही. जी मला भारतीय जनता पार्टीने जी संधी दिली तर मी पायाला भिंगरी, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर घेऊन मी पंचायत समिती गणातील उमेदवार स्वतः अशोक मधुकर एकतपुरे आणि माझ्याबरोबर असलेल्या वेळापूर जिल्हा परिषद गटातील सौ प्रेरणा जैन खंडागळे, आम्ही स्वतः उमेदवार आणि आमच्याबरोबर असणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गेले कित्येक दिवस या भागामध्ये तळागाळापर्यंत जाऊन prachar यंत्रणा पोहोचवण्याचं काम, लोकांच्या गाठी भेटी समक्ष होऊन भेटण्याचं काम केलं, लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या, तर या भागातील खूप विदायक अशी परिस्थिती आहे की विकास खुंटलेला आहे आणि या खुंटलेल्या विकासाला जर चालना द्यायची असेल तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल, पंतप्रधान निधी असेल, मुद्रा योजना असेल, शेतकऱ्यांना मोफत वीज असेल, शैक्षणिक सुविधा असेल, इतर गोरगरिबांसाठी काही वृद्धांसाठी स्कीम असेल, खूप खूप काही या मोदी सरकारनं, फडणवीस सरकारनं या स्कीमा आणलेल्या आहेत. या स्कीमांचा खूप नागरिकांनी लाभ घेतलेला आहे आणि त्याच्यापासून जो नागरिक अजून वंचित आहे त्यांना तो लाभ मिळवून द्यायचं काम आम्ही या जनतेसाठी, नागरिकासाठी भविष्यामध्ये करणार आहे. मी स्वतः अशोक मधुकर एकतपुरे आणि सौ प्रेरणाताई खंडागळे आम्ही मतदार राजाला एकच वचन दिलंय, आम्ही आमच्या स्वतःसाठी उमेदवारी मागितलेली नाही, स्वतःसाठी नाही, तर आम्हाला तुमच्यासाठी कार्य करण्यासाठी, तर या भागातील सर्वसामान्य नागरिकांचा स्वाभिमान जागृत करून विकासाचं पर्व सुरू करण्यासाठी आम्ही आमची उमेदवारी घेऊन तुमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करू आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्या. भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही स्कीमा असतील, जो काही विकास असेल, सर्वसामान्य वंचितांच्या उंबऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही दोघंही बहीण भाऊ एका जीवाने एका दिलानं करू, एवढ्याच्या माध्यमातून मी सांगू शकतो तुम्हाला.
आता खरं तुम्ही अभ्यासपूर्ण ज्या शासनाच्या स्कीम आहेत, योजना आहेत, आजपर्यंत या भागात असेल विकास नेमका ठराविक भागाचाच केला, अनेक तुम्ही प्रचाराच्या माध्यमातून फिरलेला असाल त्यावेळी तुम्हाला समस्या वगैरे त्या ठिकाणी बऱ्याच जाणवलेल्या असतील. मतदारांच्या आता एक या ठिकाणी आहे की समोर तुमच्या समोर mohite patil उमेदवार आणि हे गाव परिसर त्यांचा आहे, मग या ठिकाणी असा दबावाचं तंत्र वगैरे वापरलं जाते?
पूर्वी दबाव होता, आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. पूर्वी होतं, मुठभर लोकांच्या हातात सत्ता होती, लोक अशिक्षित होती, लोकांना दबावाखाली दाबून ठेवलं जात असायचं, कामगार वर्ग असेल, मजूर वर्ग असेल, पण सध्या तशी परिस्थिती राहिली नाही पूर्वीसारखी. खूप काही पुलाकडून पाणी वाहून गेलेलं आहे काय, आणि किती दिवस दबाव राहणार. लोकांनी बी आता सुशिक्षित वर्ग झालेला आहे, तरुण वर्ग प्रत्येक घरामध्ये शिकलेला आहे, स्वावलंबी झालेला आहे, लेटेस्ट टेक्नॉलॉजी आलेली आहे, कम्प्युटर युग आलेलं आहे. प्रत्येकाचं घरटी आता प्रत्येक विद्यार्थी बाहेर गावामध्ये, बाहेरच्या देशामध्ये, सिटीमध्ये, मुंबई पुण्यामध्ये जाऊन शिक्षण चांगलं घेत आहे, आपल्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज करत आहे, गावाचं चीज करत आहे, त्याची गावाशी नाळ जोडलेली आहे, जन्मभूमीशी नाळ जोडलेली आहे, त्यामुळे एवढं पूर्वीसारखं काय राहिलेलं नाही आता.
म्हणजे तुमच्या बोलण्यातून खरं पूर्वीची लोकं होती ती अशिक्षित अज्ञानी लोकं होती, त्यांचा फायदा मोहिते पाटलांनी घेतला. आता सुशिक्षित वर्ग आहे, हे मोहिते पाटलांच्या भावनिक आव्हानाला बळी पडत नाही, याच्यातून एक तुमचं दिसून येतंय. मला एक सांगा की ज्या वेळेस तुम्ही प्रचारासाठी जाताय, बऱ्याच वेळेला तुम्ही बांधावर जाताय, कोणाच्या घरी जाताय, त्या मतदारांच्या काय भावना आहेत खरं?
मतदारांच्या भावना म्हणजे कसं, आता तसा विचार केला तरी सोलापूर जिल्ह्याची राजधानीच आहे म्हणायचं, बरोबर आहे. तसं मी गेले 25-30 वर्ष काम करत असताना मी 2017 साली ग्रामपंचायतला विरोधी उभा होतो यांच्या. कधी यांच्या या 40 वर्षात election लागलं नव्हतं, पण मी स्वाभिमानी माणूस, समाजाची सेवा करायची संधी मला मिळावी, देशसेवेनं मी असं वाहून घेतलेलं, चळवळीतला माणूस आणि खूप माझ्या मित्राच्या, सर्व मित्र मंडळी, सहकार्याच्या, समाजाच्या सर्व लोकांच्या साक्षीनं साथीनं त्यांनी मला साथ दिली. तेव्हा 2017 साली होतं, पूर्वी तर मला त्रास झाला, पण मी पूर्वीपासूनच तसा संघर्ष करणारा माणूस, समस्येवर मार्ग काढणारा माणूस, त्याच्यामुळे 2017ला मी चांगल्या मताने निवडून आलो. झाला त्रास मला त्यावेळेला, कसं आहे, होतच असतो, परंतु आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. तर नागरिकांच्या आम्ही प्रचारानिमित्त जात असताना घरोघरी भेटलो खूप ठिकाणी आहेत समस्या, तर पाडा नागरिक वाचतच आहेत, पण लोक जरा थोडं समोर येत नाही. ते फक्त म्हणतात आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहे, लाडकी बहीण योजना चांगली आहे, आम्हाला देवा भाऊ, जया भाऊ, राम भाऊ आणि या माध्यमातून आम्हाला तुमच्यासारखा अशोक भाऊ कणकर या गटामध्ये मिळाला, प्रेरणाताई खंडागळे ताई या गटामध्ये मिळाल्या आणि तुमच्यामध्ये आम्हाला काहीतरी विकास करण्याची धाडसी वृत्ती सकारात्मक दिसते. ह्या दृष्टीनं लोकांचा सहभाग चांगला आहे, त्यामुळे आम्हाला भारतीय जनता पार्टीला मतदान चांगलं होणार आहे आणि आम्ही निवडून येणार आहे आणि आम्ही गुलालच घेणार आहे. हे आम्हाला जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे.
आत्ताच खरं आपण पाहिलं की ज्या वेळेस हे प्रत्यक्ष मतदारांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर मतदारांच्या ज्या काय भावना आहेत त्या मतदारांच्या भावनेवरून तुम्हाला खरं एक आत्मविश्वास बळावलेला आहे की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रेरणाताई असतील किंवा अशोकराव एकतपुरे असतील यांना समोर विजय दिसतोय. मला एक सांगा, जर ह्या गणामध्ये आणि गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जनतेनं भरभरून मतदान दिलं तर तुमच्या त्यांच्यासाठी काम करण्याच्या काय भावना राहतील खरं?
मी एकच सांगेन या माध्यमातून, मी ह्या choundeshwarwadi, vizori, चौंडेश्वरी या भागामध्ये फिरत असताना मतदार राजाचं जे भविष्यातलं जे विजन म्हणतो किंवा आतापर्यंत न झालेली काम आहेत, मूलभूत गरजा असेल काय, रस्ता, लाईट, घरा, गेले 70 वर्ष हेच चालू आहे तिथे, पण ह्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा खूप काही लोकांच्या गरजा आहेत. काही शासकीय योजना ज्या आहेत, काही शैक्षणिक योजना ज्या आहेत, काही दाखले किंवा विविध योजना आहेत, काही राशन कार्डचे असतील, मोल मजूर, नोकरदार वर्ग, समजा काय बँकिंगचे लोन, कर्ज, बाजारी हे त्या बऱ्याच ह्याच्यातून गुरफटलेला जो आहे मतदार राजा, त्यांच्या भावना की यातून आम्हाला पर्सनल लोकांचे फोन येत आहेत, पर्सनल भेटत आहेत. रात्री मला दिवसा नाही भेट झाली तर काही लोक मला रात्रीचं भेटा म्हणते, माझ्याकडे येते, सांगते की आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान देणार आहे, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला आम्ही निवडून देणार आहे, तर तुम्ही आमची राहिलेली कामं, राहिलेला विकास, विकासाचा बॅकलॉग थोडक्यात malshiras तालुक्यामध्ये जसा माननीय सातपुते साहेबांनी विकासाचा बॅकलॉग राहिलेला जसा भरून काढण्यासाठी संघर्ष करत आहेत, किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये राहिलेला विकासाचा बॅकलॉग माननीय नामदार palakmantri जयकुमारजी गोरे साहेब जसा रात्रंदिवस पळून विकासासाठी जावं, तसं आम्हाला त्यांच्याकडून प्रेरणा मिळत आहे. माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब रात्रंदिवस पळतात, रक्ताचं पाणी करतात, माजी आमदार सातपुते साहेब रात्रंदिवस तालुक्याच्या सेवेसाठी पळतात, तर ते आमचे आदर्श आहे. आणि त्यांच्याकडून मला पण वाटतं माझ्या हातून काहीतरी समाजाची, जनतेची, नागरिकाची, मतदार राजाची या भागातील सेवा व्हावी, तर भविष्यामध्ये मी स्वतः अशोक मधुकर एकतपुरे आणि सौ प्रेरणाताई जयंत खंडागळे आम्ही दोघंही बहीण भाऊ निवडून येणारच आहे. निवडून आल्यानंतर आम्ही एक मोठं जनसंपर्क ऑफिस या भागामध्ये काढून जनतेच्या सेवेसाठी खुलं करणार आहे 24 तास.
अतिशय तुमच्या भावना चांगल्या आहेत त्या, परंतु ही निवडणूक आहे. तुम्ही घ्या, प्रेरणाताई घ्या, हे सर्वसामान्य कुटुंबामधले. माझा शेवटचा प्रश्न आहे की ते धनदांडगे आहे की शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये 2 दिवसामध्ये ते पैशाचा प्रचंड वापर करतील, दडपशाही करतील, तर त्यावेळच्या मतदार नेमका त्यांना कशा पद्धतीने उत्तर देईल? खरं
आम्ही ज्या वेळेला मतदार राजांच्या घरादारापर्यंत, उंबऱ्यापर्यंत पोहोचलो तेव्हा आम्ही मतदार राजाला हात जोडून मी अशोक एकतपुरे आणि प्रेरणाताई खंडागळे यांनी एकच सांगितलंय की आम्ही सर्वसामान्य गरिबांची, वंचितांची मुलं आहात. इतक्या मोठ्या पक्षाचा आम्हाला उमेदवारी दिली तुमच्या सेवेसाठी, तर त्यांनी सांगितले आमच्या पुढे किती बलदानगे आले, धनदानगे आले, किती हुकुमशाही झाली, तरी आम्ही गनिमी काव्यानं छत्रपती शिवरायांनी जसे चार मावळ्याचे जेव्हा गड किल्ले जिंकले, सावित्री आईनं जसं चार मुलींची शाळा घेऊन शैक्षणिक विकास केला, अहिल्यादेवी होळकरांनी जसे गड किल्ले बांधले, शिवशाहू फुले आंबेडकरांनी जसं मोठ्या प्रमाणात कार्य केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या चळवळीत वाढलेले कार्यकर्ते आहेत. आम्ही डगमगणारी माणसं नाही. आम्ही धीरोदात्तपणे येणाऱ्या संकटाशी सामना करू, डोळ्यात तेल घालून आम्ही हे काम करू. आणि आम्ही ह्याच्यासाठी उद्या मतदाना दिवशी मी स्वतः मागणी केलेली आहे की या मतदान बूथवरती, हे सेन्सिटिव्ह बूथ आहे, संवेदनशील बूथ आहे, म्हणून मी निवडणूक आयोगाला मागणी केलेली आहे लेखी अर्जाने की या भागामध्ये आम्हाला CCTV कॅमेरे आणि जास्तीत जास्त SRPची फौज मागून आम्हाला सुरक्षा द्या.
सडळ निडळ मोकळ्या मनाने लोकशाहीचं मतदान झालं पाहिजे, का तर जगातली एक नंबरची लोकशाही भारत देशामध्ये आहे आणि मतदानाचा अधिकार जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे तो स्वाभिमानानं तो वटवण्यासाठी आणि या भागाला सुख समृद्धी लाभण्यासाठी मतदानाच्या रूपातून आम्हाला जनतेची सेवा करायचे मतदार राजा आशीर्वाद देणार आहे. आम्ही गुलाल घेणार आहे. गुलाल घेतला म्हणून समजा मतदार राजाच्या जीवावर आम्ही हा गुलाल घेऊन जनतेची सेवा करण्यासाठी 24 तास आम्ही त्यांच्यासाठी हजर आहे.
आपण पाहिलं अतिशय विस्तृत असं या परिसरामधलं वास्तव काय आहे आणि ह्या वास्तवमध्ये सुद्धा सिंहाच्या गुहेमध्ये सुद्धा एक ढाण्यावाघ अशोकराव एकतपुरे यांच्या रूपानं आहे आणि आता त्यांना साथ खऱ्या अर्थानं प्रेरणाताई खंडागळे यांची मिळालेली आहे. त्याच्यामुळे हे मतदारांच्यापर्यंत पोचल्यानंतर मतदारांच्या भावना आणि त्यांनी जर काय रणनीती आखली तर त्याला सुद्धा ह्यांनी चांगल्या पद्धतीनं निवडणूक आयोगाकडे सुद्धा मागणी केलेली आहे. जरी काही दडपशाही पैशाचा वापर झाला तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चिन्हापासून मतदार हलणार नाहीत अशी अशोकराव एकतपुरे यांनी त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या ह्या भावना व्यक्त केल्या. निश्चितपणे तुमच्या मतदारांच्यापर्यंत आम्ही हा व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा जो काय संदेश आहे तो संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मला अजून एक आवर्जून मुद्दा सांगायचा झाला, या भागातील माझा जो शेतकरी छोटा अल्पभूधारक आहे, या भागामध्ये भूमाफियाची टोळी, लँड माफिया, जमीन लाटण्याचा, लुबाडण्याचा बोगस कागदपत्र करून हा कार्यक्रम बऱ्याच दिवस चालू आहे. त्याच्याची सुद्धा माझा शासकीय माध्यमातून मोठा लढा चालू आहे. या yashawantngar भागातील मी इथला रहिवासी असल्यामुळं इथल्या शेतकरी बांधवांच्या जमिनी लाटण्याचा, लुबाडण्याचा प्रयत्न एक भूमाफिया टोळी आणि त्या टोळीचा मास्टर माइंड, टोळी प्रमुख हे चार हाताशी गदो गावगुंड धरून तो कार्यक्रम करत आहे. त्याचाही बंदोबस्त करण्याची जबाबदारी मी स्वतः माननीय नामदार जयकुमार गोरे साहेबांनी, सातपुते साहेबांच्या माध्यमातून मी सर्वसामान्य शेतकऱ्याला माझा शब्द दिलेला आहे. शेवटच्या क्षणापर्यंत मी ही भूमी ही वाचवण्यासाठी स्वामी प्रयत्न करणार आहे. हा एक मला महत्त्वाचा प्रश्न आहे.
राम राम.
राम राम.